खरं म्हणजे आजचा दिवस हा एक आगळा वेगळा दिवस आहे माझ्यासाठी तरी, कारण विधान परिषदेतील सदस्य म्हणून या ठिकाणी आज मी शपथ घेतलेली आहे. आतापर्यंत लोकसभेमध्येच मी शपथ घेतले आणि विशेष करून या ठिकाणी माझे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांची मी जाहीररित्या या ठिकाणी आभार व्यक्त करते की त्यांनी या ठिकाणी या परिषदेवरती मला घेतलेला आहे. राज्यामधले जे काही विषय आहेत ते तर हे सरकार फार धडाडीने मार्गी लावते आहे, हे आपण सगळेजण बघत आहोत. परंतु जे काही मला महिलांचे विषय असतील, युवकांचे विषय असतील, जे या सभागृहामध्ये पुढच्या काळामध्ये मला मांडता येतील, सोडवता येतील, ते निश्चित मी सोडवेल. आणि एक शिवसैनिक म्हणून सामान्य माणसाची लढाई या सभागृहामध्ये आपल्याला पुढच्या काळामध्ये पाहायला मिळेल असं आपल्या सगळ्यांच्या वतीने जाहीर वचन सर्व जनतेला मी या ठिकाणी देऊ इच्छिते. आज रोजी महाराष्ट्रामध्ये ज्या योजना महिलांसाठी राबवल्या जात आहेत, युवकांसाठी राबवल्या जात आहेत, शेतकऱ्यांसाठी राबवल्या जात आहेत, मी या भागामधून येते, विदर्भामधून, की त्या ठिकाणी शेतकऱ्यांचे प्रश्न हे सदोदित ऐरणीवर राहिलेले आहेत. त्याही शेतकऱ्यांना कसा न्याय देता येईल तो न्याय या सभागृहामधून देण्याचं काम निश्चितपणे या सभागृहाची सदस्य म्हणून, विधान परिषद सदस्य म्हणून मी निश्चित करेल. आणि त्याचबरोबर या ठिकाणी परत एकदा मी माझ्या मुख्य नेत्यांचे जाहीर आभार व्यक्त करते. नाथांचे नाथ, आपण एकनाथांना भजतोच की नाही, नाथांना भजतो तसं नाथाचं नाव घेतलेलं आहे मी आणि त्यांचे आशीर्वाद आहेत म्हणून या सभागृहात मी पोहोचलेली आहे. अर्थात अनेक वर्ष समाजकार्य, राजकारण केल्यानंतर या सभागृहामध्ये परत एकदा म्हणजे दिल्लीतून इकडे मुंबईत येण्याची ही संधी प्रथमच मला मिळते आहे, म्हणून जय एकनाथ.